मंडळी नमस्कार. आज आम्ही तुमच्यासमोर महाराष्ट्राच्या राजकारणातील एक असा धक्कादायक प्रसंग मांडणार आहोत, ज्यामुळे सध्या सुरू असलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत एक मोठा स्फोट झालेला आहे. तुम्ही कल्पना करू शकता की रात्री शांत झोपलेला एक सत्ताधारी गटाचा आमदार सकाळी उठतो आणि त्याच्या घराच्या आवारात त्याला शंभर पोलिसांचा ताफा दिसतो. होय मंडळी, हे अगदी खरं आहे आणि हा आरोप करणारे दुसरे तिसरे कोणी नसून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे फायर ब्रँड आमदार संतोष बांगर आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आमदार संतोष बांगर यांनी केलेला हा आरोप महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या खूपच खळबळ माजवत आहे. बांगर यांच्या म्हणण्यानुसार सर्वजण गाढ झोपेत असताना अगदी पहाटे सहा वाजता त्यांच्या निवासस्थानच्या आवारात तब्बल शंभर पोलिसांचा मोठा फौजफाटा अचानक दाखल झाला. तुम्ही विचार करा, एका आमदाराच्या घरी निवडणुकीच्या तोंडावर इतक्या मोठ्या संख्येने पोलीस येणं या घटनेमागे नक्कीच काहीतरी मोठं राजकारण दडलेलं आहे, याची चर्चा आता सुरू झाली आहे. पोलीस दलाचा एवढा मोठा ताफा केवळ घरासमोर उभा नव्हता, तर त्यांनी घरात अक्षरशः झाडाझडती घ्यायला सुरुवात केली. आमदार बांगर यांच्या शब्दात सांगायचं झाल्यास कपाटातील कपडे, घरातील साहित्य, फ्रीजमधील वस्तू सगळं काही बाहेर काढून तपासणी करण्यात आली. एखाद्या गुन्हेगाराच्या घरी छापा पडावा तशी परिस्थिती त्यांच्या घरासमोर निर्माण झालेली होती. बांगर यांनी या घटनेचं वर्णन करताना घरासमोर छावणी उभारल्यासारखी स्थिती होती असं सांगितलं. हा प्रकार म्हणजे निव्वळ दहशत नाही तर राजकीय सूड असल्याचा त्यांचा थेट आरोप आहे. या सगळ्या प्रकरणाचं मूळ सध्याच्या महायुतीतील भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील अंतर्गत वादात दडलेले दिसतंय. विशेषतः हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी मतदारसंघात हा वाद चांगलाच उफाळून आलेला आहे. खुद्द भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी काही दिवसांपूर्वी संतोष बांगर यांच्यावर अवैध धंदे चालवण्याचा गंभीर आरोप केला होता. इतकंच नव्हे तर मुटकुळे यांनी हिंगोली पोलीस दलावर बांगर यांना पाठीशी घालण्याचाही आरोप केला होता. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या पोलीस कारवाईचं टायमिंग. भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांनी संतोष बांगर यांच्यावर गंभीर आरोप केले आणि त्याचा पाठोपाठ काही दिवसातच हिंगोली पोलिसांच्या पथकाने बांगर यांच्या निवासस्थानी हा मोठा छापा टाकला. निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा उडत असताना आणि आणि मुख्यमंत्र्यांच्या सभेच्या अगदी दोन दिवस आधी झालेली ही कारवाई राजकीय दबावातूनच झाली असावी अशी दबक्या आवाजातील चर्चा आता लोकांमध्ये सुरू झालेली आहे. आमदार संतोष बांगर यांनी या संपूर्ण घटनेनंतर माध्यमांशी बोलताना अत्यंत गंभीर आणि स्फोटक आरोप केलेले आहेत. ते म्हणतात, पोलीस प्रशासनावर दबाव आणून जर एखाद्या सत्ताधारी गटातील आमदाराच्या घराची अशा प्रकारे झाडाझडती घेतली जात असेल तर हे लोकशाहीला अत्यंत घातक आहे.
त्यांनी अप्रत्यक्षपणे या कारवाईमागे मोठा राजकीय दबाव असल्याचं सूचक विधान केलं आहे. हा प्रश्न केवळ एका आमदाराच्या घरावरील छापाच नाही, तर राजकीय सुडाच्या राजकारणाचा आहे, असं बांगर यांचं म्हणणं आहे. बांगर यांनी केलेला आणखीन एक धक्कादायक आरोप म्हणजे केवळ त्यांच्यावरच नव्हे तर त्यांच्या नातेवाईकांना देखील त्याचा त्रास दिला जातो. त्यांच्या अनेक नातेवाईकांना आता नोटिसा पाठवल्या जात असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. हा प्रकार म्हणजे थेट राजकीय सूड भावनेतून केलेला हल्ला आहे, असं बांगर यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. सध्या सुरू असलेल्या वादाचे एक मुख्य कारण म्हणजे कळमनुरी नगरपंचायतीच्या निवडणुकीतील लढत. इथे भाजपने स्वतःचा उमेदवार उभा केला असताना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी देखील भाजप विरोधात स्वबळावर आपला उमेदवार रिंगणात उतरवलेला आहे. एकाच महायुतीत असूनही थेट एकमेकांविरुद्ध उभे ठाकल्यामुळे या दोन गटांमधील संघर्ष टोकाला पोहोचलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंगोलीमध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी जाहीर सभा होणार आहे. ही सभा होण्याच्या अगदी तोंडावर संतोष बांगर यांनी हा खळबळजनक आरोप केला आहे. यामुळे हिंगोली जिल्ह्यातील राजकारण एकदम तापलं आहे. फडणवीस यांच्या सभेत या आरोपांवर भाजप काय स्पष्टीकरण देणार याकडे आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. या आरोपांमुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना देखील या वादात लक्ष घालावं लागणार आहे. मंडळी, सत्ताधारी पक्षातीलच एका आमदारावर अशा प्रकारे कारवाई होते तेव्हा सामान्य जनतेच्या मनात एक मोठी शंका उभी राहते, ती म्हणजे खरंच हा गुन्हेगारी तपास आहे की मग राजकीय विरोधकांना नामोहरम करण्यासाठी पोलीस प्रशासनाचा दुरुपयोग केला जात आहे. लोकशाहीमध्ये निवडणुकीच्या काळात पोलिसांनी अशी कारवाई करणं हे पारदर्शक राजकारणासाठी नक्कीच चांगलं लक्षण नाही, असं बोललं जात आहे. संतोष बांगर यांनी थेट कोणाचं नाव घेतलं नसलं तरी ते कारवाई मागे कोणाचा दबाव आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे, असं सुचवून त्यांनी एका मोठ्या शक्तीकडे बोट दाखवलेलं आहे. स्थानिक पातळीवरील भाजप आमदार आणि बांगर यांच्यातील वाद थेट राज्य पातळीवरील नेत्यांच्या दबावाशिवाय इतक्या मोठ्या कारवाईत बदलू शकत नाही, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. या सगळ्या दबावानंतरही आमदार संतोष बांगर आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांची भाजप विरोधात स्वबळावर उमेदवार उभा करून आपली राजकीय लढाई सुरूच ठेवली आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांच्यावरचा राजकीय दबाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. एका बाजूने पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन काम करायचं आणि दुसऱ्या बाजूला महायुतीतीलच घटक पक्षाचा स्थानिक पातळीवर विरोध स्वीकारायचा, अशी बांगर यांची सध्याची कोंडी झालेली आहे. आतापर्यंत आपण विरोधी पक्षाच्या नेत्यांवर राजकीय सूड भावनेतून कारवाई झाल्याचं पाहिलं आहे, पण एका सत्ताधारी महायुतीमध्ये असलेल्या दोन पक्षांच्या नेत्यांमध्ये इतका टोकाचा संघर्ष होणं आणि थेट पोलीस कारवाईपर्यंत गोष्ट जाणं हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक नवा आणि धोकादायक स्फोट आहे.
हे जर असं सुरू राहिलं तर महायुतीचं भविष्य काय हा प्रश्न निर्माण होतो. मंडळी, आता सगळ्यांचं लक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या अठ्ठावीस नोव्हेंबरच्या हिंगोलीतील सभेवर लागलेलं आहे. या सभेत तानाजी मुटकुळे आणि संतोष बांगर यांच्या वादावर आणि या पोलीस कारवाईवर काय बोलतात, ते या वादात मध्यस्थी करतात की स्थानिक नेत्यांना आपापल्या लढाईची परवानगी देतात, हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.